उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस बोलत आहेत थेट जाऊया माननीय मुख्यमंत्र्यांनी स्वतः बैठक घेऊन या संदर्भात आ, काय काय काळजी घेतली पाहिजे त्या संदर्भातले आदेश दिले आहेत जी सुसज्जता असली पाहिजे त्याच्याकडे देखील आपण लक्ष ठेवून आहोत आणि मला असं वाटतं की कुठल्याही परिस्थितीचा सामना करण्याकरता आपण तयार आहोत पण आपण अपेक्षा करूया की फार या ठिकाणी त्याचा प्रादुर्भाव वाढणार नाही <laughs> मला असं वाटतं की गेल्या काही वर्षांमध्ये लोकही शिकले आहेत कारण शेवटी याच्यामध्ये सर्वाधिक त्रास हा लोकांनी जनतेने सहन केलाय त्यामुळे जनतेला आव्हान हेच असेल की आपला पूर्वानुभव हा लक्षात घेता आणि हा किती गतीने वाढतो आणि कसा बेमालूमपणे वाढतो हे आपण सगळ्यांनी अनुभवलं आणि म्हणून ज्या काही मिनिमम या ठिकाणी प्रिकॉशन्स घ्यायच्या आहेत त्या सर्वांनी घ्याव्या एवढीच आमची विनंती असणार सर सी वोटरनी सी एपी माझा सी वोटरनी घेऊन एक सर्वे केलेला आहे राज्यभरात लोकसभेच्या अनुषंगाने त्याच्यामध्ये महाविकास आघाडीला जवळपास सव्वीस ते अठ्ठावीस जागा मिळताना दिसत आहेत आणि भाजपच्या जागा कुठेतरी कमी होत आहेत कसं बघता हा सर्व नाही मी प्रत्येक सर्वेचा सन्मान करतो पण ए वोटर असो बी वोटर असो सी वोटर असो डी वोटर असो ई वोटर असो का झेड वोटर असो हे लक्षात ठेवा फक्त मोदीजींची हवा आहे जनतेने ठरवून टाकलेलं आहे मोदीजींनाच वोट द्यायचे त्यामुळे लोकसभेमध्ये आम्ही चाळीसच्या पार जाणार म्हणजे जाणारच